तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण ही पाहू शकता, चारा कापून आता घेऊन जाते घरी. आपले बकऱ्या आहेत मित्रांनो, आता संध्याकाळ काय झाली आहे त्यांना आपण हिरवा चारा घेऊन जात आहे त्यांना खायला, जेणेकरून त्यांना हिरवा चारा रोज आपल्याला घेऊन जावं लागतं घरी, म्हणून आपण त्यांना हिरवा चारा घेऊन जात आहे घरी. मित्रांनो, आपण आता जात आहोत पायी पायी आपल्या घरी. पाहू शकता, पायी पायी जात आहोत घरी. तर मित्रांनो, पाणी पावसाचं जबरदस्त वातावरण पाहू शकता तुम्ही, एकदम संपूर्ण ढग असे काळे काळे झालेले पाहू शकता, पूर्ण असे ढग भरून आलेले मित्रांनो. तर ह्या पावसामुळे आपलं खूप नुकसान झालं आहे मित्रांनो, परंतु पाणीशिवाय काही होत नाही, आल्याशिवाय काही होत नाही. तर मित्रांनो, आलं तेही चांगलं आहे, आलं ते आपलं नुकसान होतं आहे, पण मात्र मित्रांनो पाणी येत जात राहायला पाहिजे, एकटे जायला नाही पाहिजे. म्हणून आपलं जे कांदा बियाणं आपण टाकलेला होता ते मात्र आपलं गेलं मित्रांनो. डायरेक्ट पाण्यामुळं आपलं सगळं ते कांद्याचा बियाणं जो होता उगलेला होता, पण तो जागेवरती डायरेक्ट मरून गेला मित्रांनो कांदा रोप. तर आपण नवीन आज परत टाकला मित्रांनो कांदा बियाणं, पण ते आपलं घरचं होतं म्हणून आपलं काही वाटलं नाही. पण विकतचं 3-4 हजार रुपये 1 किलोने जर घेतलेलं असतं तर किती आपल्याला तोट्यात पडलं असतं. म्हणून आपल्या स्वतःचं हाताचं बियाणं मित्रांनो बनवून ठेवायचं हातच्याला, जेणेकरून आपलं जास्त नुकसान होणार नाही. नुकसान झालं तर परत आपण टाकू शकतो कांदा रोप टाकण्यासाठी. आपलं असं विकत घ्यायला गेलो तर कोंडाची किंमत द्यावा लागतो, म्हणून आपल्या हाताचं बियाणंसुद्धा आपण बनवून ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून आपण केव्हाही आपल्या हाताचं बियाणं बनवून ठेवलेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला विकत घ्यायची पाळी येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.